नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपल्याकडे एक सहा गोधड्या आलेले आहेत शिवण्यासाठी, बीडवरून खूप लांबून आलेले आहेत. तर ते मी तुम्हाला आज दाखवतो. तर पाहू शकता याप्रमाणे या गोधड्या अशा कस्टमरने आपल्याला आणून दिलेल्या आहेत. याच्यामध्ये आपल्याला कस्टमरला सहा गोधड्या शिवून द्यायच्या आहेत. तर पाहू शकता याप्रमाणे कमीत कमी साठ ते सत्तर साड्या असतील या. तर या साड्या पूर्णपणे आपल्याला काउंट करायच्या आहेत आणि पाहूयात आपल्याला ह्याच्यामध्ये आता किती साड्या आहेत. तर पहा याप्रमाणे या साड्या आहेत पूर्णपणे. आता हे पोतं मी साईडला काढलेले आहेत. हे जवळजवळ मला बीडवरून आलेले आहेत. तर आमच्या लोणीकंद गावामध्ये त्यांचे नातेवाईक इथं राहिला तर त्यांनी त्यांना सांगितलं होतं की आमच्या इकडे ह्या अशा पद्धतीने गोधड्या शिवल्या जातात. त्याच्यामुळे त्यांनी आणून दिलेत आम्हाला. जवळजवळ बीड बीडवरून आले आहेत ह्या गोधड्या साड्या. तर पाहू शकता कमीत कमी पन्नास ते साठ साड्या आहेत या आणि याच्यामध्ये आपल्याला कस्टमरला सहा गोधड्या बनवून द्यायच्या आहेत. तर या साड्या मी आता एकदा पहिल्यांदा काउंट करतो पूर्णपणे आणि पाहूयात साड्या आता टोटल किती आहेत आणि एक गोधडी किती साड्यांची होईल ते आता आपण पाहूया.
दोन, तीन, चार, तीन, पाच, तीन, सहा, तीन, सात, तीन, आठ, तीन, नऊ, तीन, दहा, अकरा, पाच कर, चाळीस, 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 अठ्ठेचाळीस, एकोणपन्नास.
पन्नास. तर याप्रमाणे मी या साड्या पूर्णपणे काउंट केलेल्या आहेत आणि या साड्या टोटल पन्नास साड्या आहेत. तर पन्नास साड्यांमध्ये आपल्याला सहा गोधड्या त्यांना बनवून द्यायच्या आहेत. तर पाहूयात आता आपण एका साडीमध्ये किती, एका गोधडीमध्ये आपल्याला किती साड्या टाकायच्या आहेत त्या. तर याप्रमाणे या साड्या आहेत, पाहू शकता पन्नास साड्या आहेत त्या टोटल. तर आपण आता दहा साड्यांची ही गोधडी बनवणार आहोत. दहा दहा साड्यांचे सहा गोधड्या बनवणार आहोत. तर थोड्याफार साड्या जर आपल्याला शेवटी कमी पडल्या शेवटच्या गोधडीला तर त्यांच्याकडनं आपल्याला घेता येतात, कारण ते खूप लांब नाही आहेत. त्यांचे नातेवाईक इथंच आहेत, त्यांना जर फोन करून सांगितलं आपल्याला तर ते आणून देतील बाकी. तर आता आपण दहा साड्यांची पहिली गोधडी चालू करत आहोत. तर याप्रमाणे तर याच्यामध्ये काही नऊवारी साड्या पण आहेत.
काय त्याच्यात नऊवारी पण आहे.
नऊवारी साड्यामधून पण काही खूप साऱ्या अशा धडपे उरतात, त्याचा पण वापर वापर आपल्याला सहाव्या गोधडीमध्ये करता येईल. तर आता पहिल्यांदा मी दहा साड्या काढून घेतो आणि पहिल्या गोधडीचं काम चालू करतो. तर यामध्ये या साड्यामध्ये तर या सा या गोधड्यांना खालीवर लावायसाठी जे कवर आहेत ते आपल्या मनानेच कस्टमरने आपल्याला लावायला सांगितलेले आहेत. म्हणजे तुम्हाला जे चांगले वाटते ते कवर लावा म्हणून आम्हाला सांगितलेले आहेत. तर ह्या या गोधड्यांना कवरसुद्धा आम्ही आमच्या मनानेच लावणार आहे. तर आता पहिल्या गोधडीचं मी आता काम चालू करणार आहे. दहा साड्या आता मी साईडला काढतो.
तर पहा याप्रमाणे आपण दहा साड्या साईडला काढलेले काढलेल्या आहेत. आठ साड्या या आतमध्ये टाकायच्या आहेत आपल्याला, या दोन साड्या खालीवर लावायच्या आहेत. तर याप्रमाणे पहिल्या गोधडीचं काम आता मी चालू करत आहे. तर आतमध्ये टाकायसाठी ज्या आपल्या थोड्याफार खराब साड्या असतात त्या आत आतमध्ये टाकणार आहोत आणि ह्या थोड्या चांगल्या दिसतात म्हणून त्यांना आपण व खालीवर कवर म्हणून लावणार आहोत. तर या साड्यांना जे काही आता लेस असतील, फॉल असेल, खडे असेल ते आता मी पूर्णपणे रिमूव्ह करून त्याचे झडपे पण बनवून घेणार आहे. तर आणि नंतर मग गोधडी भरून त्याच्या शिलाईचं काम चालू करणार आहे. तर या साड्यांना जे काही झडपे आहेत, जे काही लेस आहेत, फॉल आहेत, ते पूर्णपणे मी आता काढून घेतो. तर पहिल्या गोधडी जी आपण भरली होती, पहिली गोधडी जी आपण भरून तिची पहिली साईड आता मी मारून घेतलेली आहे. तर तिचा लुक आता मी आपल्याला दाखवतो. तर याप्रमाणे ही पहिली साईड मारलेली आहे या गोधडीची. तर आणि हिचा आता जास्तीचा भाग जो काही असेल तर पहा याप्रमाणे अशी स्टिचिंग केलेली आहे आपण या गोधडीला. तर हिचा जो काही जास्तीचा भाग आहे तो आता मी कापणार आहे. आणि तर आता आपल्याला फिनिशिंग पण बघायला भेटेल कशी आली आहे फिनिशिंग. तर हे पहा याप्रमाणे आपण या गोधडीचा आता जास्तीचा भाग कापत आहोत आणि अशी फिनिशिंग आलेली आहे. एक अडीच तीन इंच सोडून याप्रमाणे आपण पूर्ण गोधडीला अशी टीप मारून घेतलेली आहे आणि याचा जास्तीचा भाग मी आता कापत आहे. तर पाहू शकता याप्रमाणे आपण जास्तीचा भाग आता कट केलेला आहे गोधडीचा. आणि आता आपल्याला याला बॉक्स बनवायचे आहेत, एक दोन अडीच इंच येतील याप्रमाणे आपल्याला या गोधडीला आता बॉक्स बनवायचा आहे. बॉक्स बनवल्यानंतर गोधडी एकदम मस्त दिसते. तर या गोधडीला आता मी बॉक्स बनवायला चालू करतो. तर पाहू शकता आता वाजलेले आहेत दहा, रात्रीचे दहा वाजलेत आणि मी कामाला सुरुवात जवळजवळ एक दीड वाजता केली होती आणि आज एकच गोधडी झालेली आहे. त्याचं कारण तुम्हाला सांगतो मी आता. तरी कस्टमरची गोधडी मी शिवत होतो आणि त्याच्यामध्ये एक खड्यावाली साडी होती. ज जे खडे असतात साडीला, जे खडे असतात, तर चुकून माझ्याकडनं ती सा गोधडीमध्ये मिक्स झाली ती सा साडी. तर त्याच्यामुळं काय झालं की श शिलाई करताना माझी सुई धडकली त्या खड्याला, साडीला, आतमध्ये गोधडीला. तर त्याच्यामुळे जे मशीनचं सेटल असतं, सेटल म्हणजे इथं आतमध्ये सेटल असतं मशीनचं, तर हे सेटलची सेटिंगच हलली पूर्ण. आणि नंतर मग ती सेटिंगची सेटलची सेटिंग लावता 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 मला पार साडेनऊ दहा वाजले. तर याप्रमाणे हा जो रॉड होता हा रॉड पण लूज झाला होता. तर आणि ही जी बॉबिन केस आहे ही बॉबिन केस पण खराब झाली होती. तर मी नवीन बॉबिन केस आणली आणि नवीन बॉबिन केस लावली लावली आणि सेटलची सेटिंग पण लावली. त्याच्यामुळं आता मशीन व्यवस्थित चालायला लागली. तर खड्यावाल्या साड्या आपल्याला या गोधड्यांमध्ये टाकायच्या नाही आहेत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे जे लब्बरवाणी साड्या असतील, जे स्ट्रेचेबल साड्या असतात त्या पण टाकायच्या नाहीत. त्याने पण काय होतं की नंतर गो शिलाई करत असताना आप ती गोधडी जास्त गोळा होते, त्याच्यामुळे स्ट्रेचेबल साड्या पण आपल्याला टाकायच्या नाही आहेत. आणि ज्या खड्यावाल्या साड्या असतात त्या पण आपल्याला टाकायच्या नाही आहेत. तर अशा चुका होत राहतात. आणि तर आता नेक्स्ट टाईम अशी चूक होणार नाही याची आपल्याला खबरदारी घ्यायची आहे. तर आज मी ही एकच गोधडी बनवली. तर आज ही जी गोधडी बनवलेली ती ही याप्रमाणे हिची फिनिशिंग आलेली आहे.
तर आज बनवलेली गोधडी आपल्याला कशी वाटली मला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.